या निवडणुकीमध्ये मुंबई, ठाणे, कोकण इथून सर्वाधिक जागा या महायुतीला मिळतील. एकूण दिवाळीच्या आधीचा माहोल आणि दिवाळीच्या नंतर बदललेलं वातावरण पाहता भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI असे महायुतीला स्पष्ट बहुमत आणि चांगल्या जागा या विधानसभेत निवडून येतील याची मला खात्री आहे. निवडणुका विधानसभेच्या महायुतीच्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढतो. त्याचवेळी असंही ठरलंय की निवडणुका झाल्यानंतर मुख्यमंत्री कोण असेल, कोणाचे किती मंत्री असतील याची चर्चा निवडणूक झाल्यानंतर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि भाजपचं केंद्रीय नेतृत्व हे बसून करतील असं आमचं ठरलेलं आहे. असं कधीच झालं नसतं, पण एका खुर्चीसाठी हिंदुत्वाची साथ सोडणं हे माननीय उद्धवजींनी कसं स्वीकारलं याचा आज सुद्धा मला कोड आहे. लोकसभेचा आमचा अनुभव असा आहे की लोकसभेला जे काही नरेटिव्ह सेट केलं गेलं खोटं संविधानाचं, ते राहुल गांधी आणि खरगेंच्या भाषणातनं नाही तर त्याच्या आधी 6 महिने काही NGOs, urban नक्सल्सच्या माध्यमातून हा एक मोठा कॅम्पेन झाला. स्पष्ट बहुमतापेक्षा अधिक चांगल्या जागा या महायुतीच्या येत आहेत आणि त्यामुळे पुन्हा एकदा 14 ते 19 सारखा वातावरण माहोल हा या राज्याला मिळेल. विकासाचं चित्र या राज्यात दिसेल. दादा यांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केली त्या लाडक्या बहीण योजनेला अभूतपूर्व प्रतिसाद राज्यातल्या माता भगिनी देत आहेत. पण त्याचवेळी माननीय शरद पवार साहेब सिनियर नेते महायुती लाडक्या बहिणी इतका पैसा खर्च करते की बाकीच्या योजना बंद पडतील असं वक्तव्य करतात. याचा अर्थ त्यांना लाडकी बहीण योजना नको आहे.
हे स्पष्ट दिसतं. पण महाविकास आघाडी आपल्या जाहीरनाम्यात पहिलं ते टाकलंय 3000 देऊ. ही दुटप्पी भूमिका या नेत्यांची सामान्य जनता जाणते आहे. कोकणासाठी विशेषतः माझा आग्रह चाकरमान्यांना आहे, आपल्या गावातली कामं घेऊन आपण आमदारांना मुंबईत भेटतो, पण मतदानाच्या वेळी मात्र आपली उपस्थिती आपल्या गावात जर दिसली तर आपल्या गावचा विकास अधिक जोमाने होईल, हे चाकरमान्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे आणि त्यासाठी निवडणुकीच्या आधी इथे प्रत्यक्ष आलं पाहिजे अशी मी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून करतो आणि ते येतील असाही विश्वास मला आहे. चांगलं करत होते. उद्धव ठाकरेंनी त्यांना बाजूला सारून बाळासाहेब थोरातांना आणलं, ते नाना पटोले दुखी झाले आणि ते भाजपवर असा आरोप करतायत की कुणबीला अमुक बोलले तमुक बोलले, हे काही खरं नाही. आणि मला शंका आहे की आता कुठल्या प्राण्याचं नाव घेणं बाकी राहिलं आहे. इतके सगळे प्राणी आता म्हणजे कुठल्या प्राणी संग्रहालयात सापडणार नाहीत एवढ्या प्राण्यांची नावं या महाविकास आघाडीने घेऊन झालेली आहेत. आता काही उरलं नाही इतकंच मला वाटतं. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.